छावणी पोलिसांची दमदार कारवाई, चाळीस किलो गांजासह तीन आरोपितांना ठोकल्या बेड्या. दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास छावणी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की शिरपूरकडून एक मारुती सुझुकी कंपनीची सिल्वर रंगाची कारमध्ये मानवी जीवितास अपायकारक ठरणारा अंमली पदार्थ गांजा घेऊन मुंबईकडे जात आहे. पोलीस निरीक्षक जाधव यांनी सदरबाबत माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री संधू साहेब व सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग श्री गुंजाळ साहेब यांना सांगून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री गुंजाळ सो यांना नमूद कारवाईच्या करण्याची परवानगी घेऊन गांजावर कारवाई करण्याबाबतचे संपूर्ण क्रियारीती पूर्ण करून दोन पंच, फोटोग्राफर, वजन काटाधारक यांना पोलीस स्टेशनला बोलावून पोलीस स्टेशन नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश पाटील, छावणी पोलीस स्टेशनचे गुन्हे पथकातील पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Koli, police head constable Prasad Desale, police constable Pankaj Dongre, police constable Sanman Khatik, महिला अंमलदार किरण भोई, चालक गोरख ठोंबरे, पोलीस निरीक्षक writer, police head constable Balu Mali यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावून नमूद वाहनावर कारवाई करणे असल्याचे सांगून टेहरे चौफुली येथे नाकाबंदी करून खबरीप्रमाणे प्रत्येक वाहनांची बारकाईने तपासणी केली असता शिरपूरकडून मुंबईकडे जाणारे वाहन मारुती सुझुकी कंपनीची सिल्वर रंगाची गाडी क्रमांक एम एच शून्य एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव संशयितरित्या मिळून आल्याने तिला थांबवून गाडीमधील इसमांचे नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांचे नाव सारिका देवानंद नायडू वय सदतीस वर्ष, समशेर अली उर्फ समीर आतिक अहमद इद्रिस वय पस्तीस वर्ष, संतोष वडिवेल वय वीस वर्ष, सर्व राहणार गोरेगाव पश्चिम मुंबई असं सांगितलं. त्यांच्या गाडीची झडती घेतली असता गाडीच्या डिक्कीत हिरव्या रंगाच्या गांजा सदृश्य काहीतरी दिसून आले. गाडी असलेल्या इसमांना सदरबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्यावेळी पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी सदरबाबत माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री गुंजाळ सो यांना सांगून दोन लायक पंच तसेच वजन काटाधारक व फोटोग्राफर यांना बोलावून सदर गाडीमधील इस्मांवर कारवाई करणे असल्याचे सांगून पंचासमक्ष गाडीच्या डिक्कीत झडती घेतली असता सदर गाडीच्या डिक्कीत तीन लाख सतरा हजार दोनशे बत्तीस किमतीचा दोन सफेद रंगाच्या गोण्या व एक लाल रंगाची बॅगमध्ये हिरव्या रंगाचा उग्र वासाचा सुकलेली पाने, फुले, बोंडे व बिया असलेला अंमली पदार्थ एकूण एकोणचाळीस हजार सहाशे चोपन्न किलो ग्राम वजनाचा गांजा मिळून आल्याने वर नमूद आरोपितांवर छावणी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस कायदा कलम आठ क, वीस ब, दोन क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील सो, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री संधू सो यांच्या आदेशान्वये माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग श्री गुंजाळ सो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक जाधव, डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Koli, police head constable Prasad Desale, police constable Pankaj Dongre, police constable Salman Khatik, police constable Kailas Chotmal, police head constable Kavita Aher, महिला अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल किरण भोई, चालक गोरख ठोंबरे, पोलीस निरीक्षक writer, police head constable Balu Mali, police head constable Sharad Bhusnar, police head constable Shantilal Jagtap यांनी केली आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपित नामे सारिका देवानंद नायडू वय सदतीस वर्ष, समशेर अली उर्फ समीर आतिक अहमद इद्रिस वय पस्तीस वर्ष, संतोष मडिवेल वय वीस वर्ष, सर्व राहणार गोरेगाव पश्चिम मुंबई यांना दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. सदर कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग यांनी कारवाईतील अधिकारी अंमलदार यांचे कौतुक केले.
अ, छावणी पोलीस ठाणे येथे हजर असताना दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता एका इन्फॉर्मरकडून बातमी मिळाली की अ, शिरपूर अ, नाशिक या हायवेला एक S X four Maruti Suzuki कंपनीची गाडी जाणार आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आहे. तर त्यानुसार आम्ही सदरची माहिती अपर पोलीस अधीक्षक संधू साहेब, एस डी पी ओ गुंजाळ साहेब यांना सदरची माहिती दिली आणि एस डी पी ओ साहेबांकडून अ, कारवाईचं परमिशनसाठी पत्र घेतलं. तसेच जात कारवाईला जाताना दोन पंच, फोटोग्राफर, तराजू अशा स सर्व साहित्य, आमचा पोलीस स्टाफ या सर्वांना घेऊन आम्ही आमच्या छावणी हद्दीमधील टेहरे या ठिकाणी थांबलो आणि मग नाकाबंदी त्या ठिकाणी लावली असता शिरपूरकडून एक अ, मारुती एस एक्स फोर कंपनीची एम एच झिरो एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव ही संशयित गाडी आली. तिला चेक केलं असता तिच्या डिक्कीमध्ये अ, तीन चार गोण्या होत्या. तर गो मग ते आपण गोण्या काढून ते चेक केलं असता त्याच्यामध्ये गांजा दिसून आला आणि त्या गाडीमध्ये एक महिला आणि दोन पुरुष असे तीन व्यक्ती बसलेल्या होत्या. तर त्यांची नाव आहेत सारिका देवानंद नायडू, अ, दुसरा आहे समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस आणि तिसरा आहे संतोष वडिवेल. हे सर्व गोरेगाव पश्चिम मुंबई येथील रहिवासी आहेत. तर हे तिघं जे आहेत तर तो गांजा अ, शिरपूरवरून मुंबईला अ, घेऊन जात होते. त्यांना आपण तिघांना अटक केलेली आहे. अ, सध्या ते आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. तपास चालू आहे, आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे. आणि तसंच सदरचा जो मुद्देमाल आहे तो त्या ठिकाणी आपण दोन पंचांसमक्ष जप्त करून तो आपण अ, मुद्देमाल पोलीस ठाणे जमा केलेला आहे.
पोलीस पकडले?
आपल्याला आता ह्या दहा तारखेपर्यंत पी सी आर आहे आणि जवळजवळ त्याच्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट सहाशे चोपन्न एवढा अ, वजनाचा तीन लाख सतरा हजार दोनशे बत्तीस रुपये किमतीचा गांजा मिळून आलेला आहे आणि सोबत आपण बी एस एक्स फोर गाडीसुद्धा जप्त केलेली आहे.
जे संशयित आरोपी आहेत ते अ, यांच्यावर आधी पण काही गुन्हे दाखल आहेत का, काय सांगतात?
हा, सध्या त्यांच्यावरती काही तसे गुन्हे दाखल नाही आहेत पोर्टलवरती, तरी आपण अ, चौकशी करतो आहे. त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल असतील तर त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल.